नमस्कार मंडळी, आज आपण उन्हाळा स्पेशल ॲपल ज्यूस कसा करायचा ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी लहान आकाराचे पाच फ्रेश असे ॲपल घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुतलेले आहेत. आता आपण याला कट करून घेऊया. ॲपलच्या मधल्या ज्या बिया आहेत त्या बिया आपण इथे काढून घ्यायच्या आहेत. इथे मी ॲपलच्या वरचे जे साल आहे ते साल मी काढणार नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे साल काढू शकता. इथे मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेले आहे, त्यामध्ये आपल्याला लिंबू पिळायचा आहे आणि यामध्ये आपण कट करून घेतलेले ॲपलचे तुकडे घालायचे, जेणेकरून हे ॲपल आपले काळे पडणार नाही, कारण ॲपलमध्ये मोठ्या प्रमाणात लोह असते. आता इथे मी एक मिक्सर जार घेतलेले आहे. मिक्सर जारमध्ये आपण कट करून घेतलेले ॲपलचे तुकडे घालायचे. इथे मी चार चमचे साखर वापरलेली आहे, कारण आपण या ज्यूसमध्ये अर्धा ग्लास पाण्याचा वापर करणार आहोत. त्याचबरोबर दोन चमचे लिंबाचा रस वापरायचा आहे. इथे मी लिंबू पिळून घेत आहे आणि आता यामध्ये आपल्याला थंडगार असं अर्धा ग्लास पाणी ओतायचं आहे आणि आता आपण हे फिरवून घेऊया. आता मिक्सरमधून छान असं फिरवून घेतल्यानंतर एका गाळणीच्या साहाय्याने मी हा ज्यूस गाळून घेत आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही हा ज्यूस न गाळता सुद्धा याचा वापर करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता हा चोथा भरपूर निघालेला आहे. याचा वापर तुम्ही फेस पॅकसाठी सुद्धा करू शकता. आता इथे मी एका ग्लासमध्ये बर्फाचे खडे घातलेले आहेत आणि यामध्ये मस्त असा रिफ्रेशिंग असा आपला ॲपल ज्यूस मी सर्व केलेला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.